नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे जालना. आवक आहे 412 क्विंटलची. किमान दर 500, कमाल दर 2150 आणि सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आहे 150 क्विंटलची. किमान दर 1300, कमाल दर 1700 व सर्वसाधारण दर 1500. पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक आहे 260 क्विंटलची. किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1250. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 3351 क्विंटलची. किमान दर 400, कमाल दर 1750 आणि सर्वसाधारण दर 1075. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 13,900 क्विंटलची. किमान दर 500, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1100. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे 21 क्विंटलची. किमान दर 1000, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1300. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.